लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live Marathi प्रस्तुत राजनीती 2019.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती 2019 या खास कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ए. वाय. पाटील साहेब आहेत. त्यांचंही लाईव्ह मराठीच्या तर्फे हार्दिक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचा संग्राम सध्या जोरात सुरू आहे. या निवडणुकीविषयी जिल्हाध्यक्ष ए. वाय. पाटील साहेब यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, kolhapur जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सध्या काय स्थिती आहे?
kolhapur जिल्हा हा शरद पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आहे. सध्याची परिस्थिती खरोखरच तुम्हाला सांगायचं झालं तर पुन्हा एकदा या kolhapur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे संघटन चांगल्या पद्धतीने व्हायला लागलं आहे आणि पुन्हा एकदा kolhapur जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते दाखवून देतील हा पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्याचं.
धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्यामुळं तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि एकूणच आमचे स्थानिक नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यामध्ये नाराजी आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
धनंजय महाडिकांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांच्यावर चर्चा करून पवारसाहेबांनी आणि राहुल गांधींनी ही उमेदवारी घोषणा केलेली आहे. पहिल्या काळामध्ये, सुरुवातीच्या काळामध्ये नाराजीचं वातावरण होतं, तर शेवटी सगळ्याच काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी शेवटी पक्षाचा उमेदवार आणि पक्षाच्या उमेदवाराला आपण कोणत्याही निवडून आणलं पाहिजे. एक एक जागा या उद्याच्या देशाच्या राजकारण महत्त्वाचे असल्यामुळं सगळेच आमचे नाराजीपासून दूर झालेले आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादी मित्र पक्षाचे सर्व नेते जोमानं कामाला लागलेले आहेत.
खासदार धनंजय महाडिक यांनी निवडणूक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचा स्कार्फ बाजूला ठेवला. ते पक्षापासून दूर गेले, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपासून लांब लांब गेले, कार्यकर्त्यांपासून लांब गेले. मग आता ही नाराजी काय, ह्या सगळ्यांच्यामधली नाराजी तर कशी काय दूर करणार?
धनंजय महाडिकांना असं म्हणायचं होतं की या kolhapur जिल्ह्यामधल्या मला सगळ्या पक्षातल्या मंडळींनी मदत केलेली होती आणि जिल्ह्याच्या राजकारण लोकसभेच्या निवडणुकानंतर ज्या जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका झाल्या त्या वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढवल्या, त्यामुळे त्यांनी कुठल्याच निवडणुकीत भाग घेण्याचं टाळलं.
सर्वसाधारणपणे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार साहेबांना kolhapurच्या जागेसाठी 5 वेळेला kolhapurला यायला लागतं, याचं नेमकं कारण काय आहे?
नाही, त्याचं कारण असं आहे, पवार साहेबांचं kolhapur जिल्ह्यावर खूप खूप प्रेम आहे. kolhapur जिल्हा पुन्हा एकदा मजबूतीने बांधावा असा साहेबांच्या मनामध्ये हेतू होता. kolhapur साहेबांचे आजोळ असल्यामुळं kolhapur कडे साहेबांचं अगदी जाणीवपूर्वक लक्ष आहे आणि म्हणून साहेबांनी मी 5 वेळा येण्याचं कारण की पहिल्यांदा जी kolhapur मध्ये थोडीशी नाराजी होती ती सर्वांना एकत्र करावं, काँग्रेस राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना एकत्र करावं आणि थोडी नाराजी दूर करावं. यावेळी पहिल्यांदा साहेब आले. दुसऱ्या वेळा साहेब आले ती सांगलीची लोकसभेची जाहीर सभा होती, वडगावची जाहीर सभा होती, त्यासाठी साहेब आलेले होते. आणि आज येतात साहेब ते kolhapur च्या लोकसभेच्या मतदारसंघाच्या जाहीर सभेसाठी येत आहेत. तर 5 वेळा काय एकाच मतदारसंघात साहेब आलेले नाहीत, मुक्काम त्यांनी kolhapur आत ठेवला, पण या ठिकाणी राहून त्यांनी वडगाव आणि सांगलीच्या लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा केली.
शरद पवार हे व्यक्तिमत्व तसं मोठं आहे, त्यांचा दबदबा आहे या kolhapur जिल्ह्यावर. तरीही त्यांच्या या सगळ्या संपर्कामुळं खरोखरच तडजोड होऊन मनजोड होईल काय?
खरं पवारसाहेबांचा हा विचार मोठा विचार आहे आणि पवारसाहेब एक देशातले एक कर्तृत्ववान नेते म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते आणि पवारसाहेबांचा शब्द विशेषतः या kolhapur जिल्ह्यामध्ये कोणी खाली ठेवू देत नाहीत आणि निश्चितपणानं बऱ्याचशा गोष्टी तडजोडी होऊ शकतील.
साखर सम्राटांच्या विरुद्ध राजू शेट्टींनी आंदोलन केलं. याच kolhapur साखर सम्राट किंवा साखर कारखान्यांच्या या पट्ट्यामध्ये राजू शेट्टींनी चळवळ उभा केली, शेतकऱ्यांसाठी चळवळ केली. तेच राजू शेट्टी आज तुमच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत आणि ते तुमच्या महाआघाडीत सहभागी होत आहेत, हे कसं काय पटतं?
राजू शेट्टी यांनी कायमपणानं शेतकऱ्यांची बाजू घेऊन ऊसाला दर मिळाला पाहिजे ही भूमिका घेतली सातत्यानं गेल्या 10 वर्षामध्ये. परंतु पवारसाहेबांची सुद्धा भूमिका सातत्यानं गेली अनेक वर्ष या देशातला या राज्यातला शेतकरी सुखाने समाधान झाला पाहिजे, ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे आणि म्हणून शरद पवार साहेबांची जी भूमिका आहे ती राजू शेट्टींनी भूमिका या ठिकाणी बदलली. आणि मग ह्या निवडणुकीमध्ये आमच्या मांडल्याबरोबर शेवटी देशाचं राजकारण आहे, या जातीवादी शक्तीला बाजूला करायचं असल्यामुळं त्यांनी पवार साहेबांनी ते राजू शेट्टीला जवळ घेतलेलं आहे.
राजू शेट्टींचं सगळं राजकारण हे सगळं शरद पवारांच्या विरोधातलं वक्तव्य, त्यांच्यावर टीका यावरच चाललं होतं. असं काय झालं की त्यांना बरोबर घ्यावं असं वाटलं?
या म्हटलं राजू शेट्टी जे शरद पवार गेली 50 वर्ष शेतकऱ्यांचा चळवळ उभा करण्याचा प्रयत्न करत आहेत, ती चळवळ राजू शेट्टीने उभा केली आणि जातीवादी शक्तीला बाजूला करायचं असल्यामुळं पुन्हा एकदा शरद पवारनी राजू शेट्टीला जवळ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आघाडी जरी झाली असली तरीसुद्धा तुमच्यात अजूनही अंतर्गत मतभेद आहेत. काही राष्ट्रवादीचे नगरसेवक, काही काँग्रेसचे नगरसेवक, इवन भाजपचे नगरसेवक धनंजय महाडिक यांचा प्रचार करतात.
आणि या सगळ्यासाठी मग पक्षाकडून तुम्ही कारवाई करतात, यामुळे कार्यकर्ते नाराज होणार नाहीत काय?
मधल्या काळामध्ये थोडी राष्ट्रवादी कार्यकर्त्यामध्ये नगरसेवक नाराज होती, तर पवारसाहेब येऊन गेल्यानंतर जवळजवळ 90% नाराजी दूर झालेली आहे. आणि कारवाई केल्यानंतर जरी नाराज होत असले तर कार्यकर्ते येऊन सांगतायत की आम्ही खरोखरच या निवडणुकीत धनंजय महाडिकांना देशाच्या निवडणुकीसाठी, देशाच्या भल्यासाठी आम्ही निवडून देण्यासाठी पुढे येणार आहोत.
भाजप सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये केवळ थापा मारण्याचं काम केलं, याशी तुम्ही सहमत आहात का?
खरंच आहे, सगळा देश पाहतोय भाजप सरकारनं जी आश्वासन दिली होती कुठल्या आश्वासनाची पूर्तता या 5 वर्षामध्ये त्याच्याकडून झालेली नाही.
धनंजय महाडिकांनी तुमच्या कुटुंबातल्या सदस्याला महापालिकेच्या निवडणुकीत विरोध केला होता, तो राग तुमच्या मनात आहे की गेला?
या धनंजय महाडिकांनी विरोध केला असं नाही, मी म्हणणार नाही. मला पक्षानं आमच्या सूनबाईंना स्टँडिंग कमिटीची उमेदवारी दिली होती, आमच्याच नगरसेवकांनी आम्हाला गालबोट लावलं. त्या धनंजय महाडिकांनी त्याच्या काही संबंध माझ्या मनामध्ये कसल्या प्रकारचा राग या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय महाडिकांच्या विषयी नाही.
या निवडणुकीनंतर विधानसभेची रणनीती काय असेल?
या लोकसभेच्या निवडणुकीनंतर 100% देशामध्ये ज्या पद्धतीनं पवारसाहेब, राहुल गांधी आणि मित्रपक्षांना घेऊन महाआघाडी केलेली आहे, उद्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी घेऊन राज्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची सत्ता आणण्यासाठी पवारसाहेब आणि राहुल गांधी प्रयत्न करतील.
शरद पवार साहेब आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे संबंध अधिक निकटचे व्हायला लागलेत, याचा काय परिणाम होईल?
राज ठाकरे मोदींच्यावर बोलतायत, मोदींच्या गेल्या 5 वर्षाच्या कारभारावर बोलतायत आणि तोच आमच्या पवारसाहेबांचा विषय आहे. त्यामुळं त्यांचं एकमत होण्याला काही अडचण येणार नाही.
kolhapur ची आर्थिक नाडी असलेले किंवा दुधाचा महापूर आणणारा गोकुळ याचं सध्या मल्टीस्टेट करायचा प्रयत्न सुरू आहे, त्याचा या निवडणुकीवर किंबहुना kolhapur आतल्या राजकारणावर काय परिणाम होईल?
गोकुळच्या मल्टीचा जो विषय गेली वर्षभर गाजतोय त्याचा ह्या निवडणुकीत काही परिणाम होणार नाही. लोकांनी ठरवलं आहे की कोणत्याही परिस्थितीत इथले सगळे मतभेद सगळ्या सहकार संस्थेच्या निवडणुका बाजूला ठेवून कोणत्या परिस्थितीत भाजप सरकारला या देशातून हटवायचं असल्यामुळं मल्टीस्टेटच्या विषयाचा या निवडणुकीत काही परिणाम होणार नाही.
हा विषय मेन आहे हो, कळीचा आहे.
आता पुढे आपण 5च प्रश्न घेणार आहोत, त्याची उत्तर फक्त एकाच वाक्यात किंवा शब्दात द्यायचं. देशात बहुमत कोणाला मिळेल?
देशात बहुमत आमच्या महाआघाडीला मिळेल.
राज्यात
राज्यात 100% आमच्या महाआघाडीच्या ज्या सीट आहेत 48, त्यामुळे जवळजवळ 23-24 सीट आमच्या लागते.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा जरी काय आपल्याला वाटत असलं, दोन्ही जागा राष्ट्रवादी पक्षाच्या आणि स्वाभिमान शेतकऱ्यांच्या दोन्ही जागा महाआघाडीच्या येतील, त्यामुळे कोणत्या प्रकारची शंका मनामध्ये नाही.
नरेंद्र मोदी नितीन गडकरी, राहुल गांधी किंवा आणखी कोण पंतप्रधान होईल?
नाही, तो आज काय विषय ठरणार नाही आहे. हा सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर या देशाचं भवितव्य अवलंबून राहणार आहे आणि त्यावेळेला तडजोडी होतील आणि त्यावेळेला पंतप्रधानांचा शिक्कामोर्तब होईल.
या निवडणुकीत दगाफटका होण्याची शक्यता किती?
अजिबात नाही.
धन्यवाद. आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा केलीत, आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.